समर्थ रुपेश जाधव, राहणार पवारवाडे, तालुका जावली, जिल्हा सातारा यांनी दक्षिण आशियाई थाई बॉक्सिंग स्पर्धेमध्ये सुवर्णपदक प्राप्त केलं आहे. समर्थचे पुढील वर्षी थायलंड येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय थाई बॉक्सिंगसाठी निवड करण्यात आली आहे. नुकताच गोवा येथे दक्षिण आशियाई थाई बॉक्सिंग स्पर्धा पार पडल्या. या थाई बॉक्सिंग स्पर्धेसाठी भारत, नेपाळ, श्रीलंका, व्हिएतनाम, कंबोडिया आदी देशातील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. गोवा येथील पेडेम इंडोर स्टेडियममध्ये या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या दक्षिण आशियाई थाई बॉक्सिंग स्पर्धेसाठी मौजे पवारवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा येथील समर्थ रुपेश जाधव, वय 9 वर्ष या खेळाडूने थाई बॉक्सिंग प्रकारात उल्लेखनीय कामगिरी करून सुवर्णपदक कमावले आणि समर्थ यांची मे 2025ला थायलंड बँकॉक येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय थाई बॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र टेक्निकल डायरेक्टर श्री वजीर शेख हे समर्थचे प्रशिक्षक आहेत. प्रशिक्षक वजीर शेख यांनी आज तागायत अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवले. समर्थचे वडील रुपेश जाधव हे वाई पोलीस स्टेशनमध्ये वाहतूक शाखेत कार्यरत आहेत. समर्थ जाधवच्या या यशामुळे त्याचे आणि त्याच्या प्रशिक्षकांचे संपूर्ण जावली तसेच वाई पोलीस स्टेशनच्या वतीने आणि वाई तालुक्यातून कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.